सोल्याची चव बघतो कडे कशी झाली त्याला.
चांगलीच झाली. कशी झाली म्हणजे कशी झाली रे?
चांगली झाली.
तो खाल्ली का ग?
हो, छान झाली.
झाली ना?
बघतो आता.
छोला केल्यात, कढी आहे सोबत, चपात्या केल्यात. आईला बोलव की.
यायली ती बा, मालिका बघते.
ती एकले मालिका बघायली बाबा आज.
भारी झाली.
हा, आज भाजी झाली.
भारी झाली.
फक्त आज देवाला निवद नाही म्हणून जरा कसं तरी वाटायला. पूजा मांडली नाही ना गुरुवारची.
आपलं नाही ना, हे मांडायचं नाही ना.
मांडायचीच नाही अहो. आणि कोणी कोण दिवस उगवला आमच्या बरोबर जेवायला?
कोणी कोण माझी?
हा, आता रोज तर येत नसत आमच्या बरोबर जेवाय.
आज कुठं गेलोच नाही ना.
असे वय?
हा.
खरं मग जायचं की थोडं.
आज मेहुणा आला त्याच्यामुळे कुठं गेलोच नाही.
हा, त्याला चोरी उघडी पडन वय. हा, जायचं की थोडं.
हा.
बर बर. मग थंडी तर लय बा, मला तर एकदा थंडी वाजते, ह्यांना कुंडाच वाज नाही.
मला बी नाही थंडी वाजत, मला उकडत आहे.
हो.